मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेला आहे. मला तो GR तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं. नंतर दादांनी
मंत्री विखे पाटील, छत्रपती शिवेंद्रराजे यांच्या नेतृत्वाखाली सरकारची उपसमिती जरांगे पाटील यांच्या आंदोलनस्थळी आझाद मैदानावर पोहोचली. हैदराबाद गॅझेट मान्य असल्याचं त्यांनी जरांगे पाटलांना सांगितलं. गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचं उपसमितीनं जरांगे पाटलांसमोर मान्य केलं. त्यानंतर लगेचच मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. GR काढा, एका तासात मुंबई रिकामी करतो असं मत त्यांनी व्यक्त केलं. सरकारनं कृती केली आणि पाटलांनी आनंदोत्सव साजरा करत मराठ्यांनो आपला विजय झालाय असं म्हणत मराठ्यांना मुंबई सोडून पुन्हा घरी माघारी परतण्यास सांगितलं. पण जरांगे पाटलांसोबत जे वकील होते त्यांनी घटनाक्रम सांगून जरांगे पाटील यांना फसवलं असल्याचा दावा केलाय. हा दावा केलाय वकील yogesh kedar यांनी. ते म्हणतात की जरांगे पाटलांसोबत असणाऱ्या वकिलांनीच त्यांना मिसगाईड केलंय आणि माघार घेण्यास भाग पडले. मराठ्यांचा विजय झालाच नाहीये असं केदार म्हणतायत.
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो GR तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीने फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या GRचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणीवा लक्षात येतील. हा GR लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा आहेत, असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. ह्या GRला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही. माझ्या दादांना ही विनंती आहे, दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं, नंतर दादांनी सुद्धा मला थोडंसं दूर केलं. पण जे त्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून, एक खानदानी मराठा म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथं केलं. भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही, पण त्यांना एक लक्षातही आलेलं आहे की yogesh kedar काहीतरी म्हणतोय म्हणजे त्यात खरं आहे. आणि आत्ता मनोजदादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, म्हणून <clears throat> समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. परत एकदा आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागणार आहे. मनोजदादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही. त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे. फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात. शेकडो लोकांच्या केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलं होतं, सरकार घाबरलं होतं, न्यायालय सुद्धा घाबरलं होतं. अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याचा ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती, ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.